नमस्कार, मी doctor Nilesh Chandorkar, news R T आरमध्ये आपलं स्वागत आहे. न्यूज आर टी आरने आज मला अवकाळी पाऊस या विषयावर बोलण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांच्या सुरुवातीलाच आभार मानतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. हा जो विषय आहे तर अवकाळी पावसाचं जे मुख्य कारण आहे त्या अवकाळी पावसाचं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे हवेचा दबाव. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा किंवा जास्त दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानंतर ही अवकाळी पावसाची स्थिती सुरू होते. साधारणपणे अवकाळी पाऊस म्हणजे काय, तर अवकाळी पाऊस म्हणजे पावसाळ्याचा जो हंगाम आहे किंवा पावसाळ्याचे जे चार महिने आहेत, उन्हाळा, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर हे चार महिने सोडून इतर कालावधीमध्ये जो पाऊस पडतो त्याला अवकाळी पाऊस असं म्हटलं जातं, जो सध्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. तर या अवकाळी पावसामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की पावसाळ्यामध्ये जसा पाऊस पडतो त्या पद्धतीने अवकाळी पावसाच्या कालावधीमध्ये सुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतो. परंतु पावसाळ्यातील थंड हवामान आणि आत्ताचं मे महिन्यामधलं थोडंसं तप्त असं हवामान याच्यामध्ये हा पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, कारण हा पावसाचा हंगाम नाही आणि याचा विपरीत असा परिणाम हा जनजीवनावर होत असतो, होत आहे. आणि ही जी स्थिती आहे अवकाळी पावसाची ती निश्चित अशी सांगता येत नाही, कारण हा हवेचा जो दाब आहे कमी अथवा जास्त, तो कमी झाला किंवा वाढला तरच ही पावसाची स्थिती निर्माण होते. त्यामुळे साधारणपणे जर आपण बघितलं तर एक ते दोन दिवस किंवा अजून एक दोन तीन दिवस ही स्थिती राहील, कारण मान्सूनची स्थिती किंवा मान्सूनचा रेग्युलर हंबा हंगाम हा अजूनही सुरू झालेला नाही. तरीसुद्धा आपण आशा करूया की मान्सूनसाठी एक पोषक हवामान या अवकाळी पावसाच्या कमी दाबाचा पट्टा किंवा जास्त दाबाचा पट्टा यामुळे ती जी एक पोषक हवामानाची जी स्थिती आहे ती या अवकाळी पावसामुळे निर्माण होईल अशी आपण आशा करूया. साधारणपणे याचा जो प्रभाव आहे अवकाळी पावसाचा आता जर बघितला आपण तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये आणि महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. जवळपास सर्वत्रच राज्यातच पावसाची स्थिती आहे आणि याचा जो प्रभाव सर्वत्र दिसत आहे आणि तो आता प्रभाव जो आहे तो संपूर्ण जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. कारण कित्येक ठिकाणी जर आपण बघितलं तर साधारणपणे आता जर बघितलं तर आपल्या नवी मुंबई, वाशी, मुंबई किंवा किनारपट्टीची जी काही गावं आहेत किंवा बहुतांश सर्वच ठिकाणी नालेसफाईचं काम सुरू असतं या हंगामामध्ये.
आणि नालेसफाईची कामं जी आहेत ते काही ठिकाणी सत्तर टक्क्यापर्यंत पूर्ण झालेली आहेत, कारण मे महिन्याच्या मध्यावरच या अवकाळी पावसाची स्थिती निर्माण झालेली आहे आणि याचा विपरीत परिणाम नालेसफाईवर होतो. आणि नालेसफाईवर झाल्यामुळे काय होतं की पावसाचं पाणी जे वाहून जातं ते या नाल्यामध्ये कचरा असल्यामुळे अडथळा निर्माण होतो आणि पूरपरिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असते आणि त्याचा परिणाम आणि त्याचा परिणाम हा येथील जे पाण्याच्या प्रवाहाच्या जे दुतर्फा असलेली जी लोकवस्ती आहे, नागरी वस्ती आहे किंवा काही इतर आस्थापना आहे त्याच्यावर अतिशय वाईट असा परिणाम या पूरपरिस्थितीचा होतो आणि यातून आर्थिक नुकसान तर मोठ्या प्रमाणावर होतं. त्याचप्रमाणे रस्त्यांवर सुद्धा दरडी कोसळणं किंवा ही अशी परिस्थिती निर्माण होते. आता सध्या मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. हे काम अपूर्ण आहे, प्रगतीपथावर आहे, परंतु यामुळे त्या रस्त्यावरचा जो राडारोडा वगैरे जी काही साधनसामुग्री पडलेली आहे यामुळे अपघाताची परिस्थितीसुद्धा निर्माण झालेली आहे मोठ्या प्रमाणात. जर आपण बघितलं की न्यूज चॅनलवर बघितलं तर पुणे सोलापूर महामार्ग आहे, या सोलापूर महामार्गावर भिगवण इंदापूरच्या दरम्यान पुराचं पाणी हे रस्त्यावर महामार्गावर आल्यामुळे त्या ठिकाणची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. आपल्या एक्सप्रेस हायवे आहे किंवा मुंबई गोवा हायवे आहे या ठिकाणी वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, ठिकठिकाणी ट्रॅफिक जाम वगैरे झालेले आहेत. काही शहरांमध्ये ज्या ठिकाणी मग वर उल्लेख आधी उल्लेख केल्याप्रमाणे नालेसफाईचं काम अपूर्ण आहे त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती अतिशय वाईट आहे, कारण पाण्याला जायला जागा जर नसेल तर ते पाणी शेवटी याच्यामध्ये शिरणारच आणि यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आता आपली जी किनारपट्टी जी आहे ती आंब्यांसाठी प्रसिद्ध आहे. आंबा पीक हे काही ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये काढणीचा हंगाम होता आणि या अवकाळी पावसामुळे ते पूर्णपणे पीक नष्ट झालेलं आहे आणि याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपला रायगड जिल्हा जो आहे तो पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. विविध बीचेस जे आहेत आपल्या किनारपट्टीवरची, येथील अर्थकारण हे या पर्यटनावर अवलंबून असतं. परंतु पाऊस जर असा जर ऐन सुट्टीच्या हंगामामध्ये मे महिन्याच्या कालावधीमध्ये मध्यावर जर सुरू झाला तर त्याचा विपरीत परिणाम हा येथील पर्यटनावर झालेला आहे आणि त्याचं परिणिती आर्थिक नुकसानीमध्ये झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आंबा ज्या विकला जातो रस्त्याच्या दुतर्फा वगैरे ते आज पूर्णपणे नष्ट झालेला आहे आणि पर्यटकांनीच या ठिकाणी जर पाठ फिरवलेली आहे तर या ठिकाणी पर्यटनावर आधारित विविध उद्योग जे आहेत जे एकमेकाला परस्पर पूरक आहेत, लॉजिंग बोर्डिंग आहे, हॉटेल कॅटरिंग आहे, पाणी पुरवठा आहे, किंवा वेगवेगळे जे वॉटर स्पोर्ट्स वगैरे या ठिकाणी सा आयोजित केले जातात, ह्या सर्वांवर त्याचा विपरीत परिणाम झाला आहे आणि शेतकऱ्यांबरोबर सर्वसामान्य नागरिकांच्या रोजीरोटीवर या पावसाचा अतिशय विपरीत वाईट असा परिणाम झालेला आहे. आणि हा पाऊस जो आहे हा मान्सूनचा पाऊस नाही आहे. मान्सूनचा पाऊस याच्याही पेक्षा वेगळा असतो आणि ही जर विविध प्रकारची जर कामं पूर्ण राहिलेली असतील तर साहजिकच मान्सूनमध्ये या परिस्थितीत आणखीन वाईट असा बदल होऊ शकतो. त्यामुळे हा पाऊस हा पूर्णपणे नुकसान करणारा असा हा अवकाळी पाऊस आहे. आणि यामुळे काय की इतर जी पिकं आहेत, आता शेतकऱ्यांच्या विषयानुसार सांगायचं झालं तर उन्हाळी भातशेती काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केली जाते. आता उन्हाळी भातशेतीवर सुद्धा वाईट परिणाम झालेला आहे. भातपीक पूर्णपणे तयार झालेलं आहे, कापणीचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा पाऊस सुरू झाल्यामुळे भातशेतीचं सुद्धा अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचा आंबा पीक गेलेलं आहे, जी उन्हाळी भातशेती होती ते सुद्धा पीक गेलेलं आहे. काही ठिकाणी फुलझाड फुलझाडांची शेती केली जाते, फुलशेती केली जाते, त्याच्यावर सुद्धा अतिशय वाईट असा परिणाम ह्या अवकाळी पावसाचा झालेला आहे. आता हवामान खातं जे आहे, आमचं वन विभाग आहे, तरीसुद्धा मला माहीत असलेल्या माहितीच्या आधारे मी सांगतो की हवामान विभाग वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञानातले उपग्रहाद्वारे हवामानाचे अंदाज वगैरे वर्तवले जातात. उपग्रहाकडून मिळणारी छायाचित्र, दूरवरून घेतलेली, उपग्रहाद्वारे घेतलेली छायाचित्र यांचा अभ्यास करून किंवा काही विशिष्ट अशा प्रकारची उपकरणं ही वातावरणात सोडून त्या वातावरणाच्या बदलाचा अभ्यास केला जातो आणि हवामानाचा अंदाज हा वर्तवला जातो आणि तो प्रसारित केला जातो. आता शेतकरी मित्र किंवा नागरिक असतील यांनी हवामानाचा जो अंदाज आहे तो आपल्या ज्या शासकीय वृत्तवाहिन्या आहेत किंवा काही विश्वसनीय किंवा विश्वासार्ह प्रसारमाध्यमं आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, याच्यावर जी माहिती सातत्याने दिली जाते ती ऐकून त्याप्रमाणे आपलं काम करायला पाहिजे. कारण कित्येक ठिकाणी गारपीट, पाऊस हा अचानक सुरू होतो आहे आणि मध्येच तो थांबला जातो आहे, पुन्हा जोरदार सुरू होतो आहे. हवेमध्ये सुद्धा असंही असा उकाडा आहे, इतका पाऊस आज पडतो आहे किंवा वा पाणी वाहून जातं आहे, पण हवेत तसा गारवा नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचं जे हवामानाचा अंदाज ऐकूनच आपण आपली कृती ठरवावी. आपला समजा प्रवासाचा बेत असेल किंवा काही निमित्ताने आपल्याला घराबाहेर पडायचं असेल तर यासाठी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण शेवटी प्रत्येकाचा जीव हा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर नागरिकांनी यासाठी जे किनाऱ्याला राहत आहेत, नदी नाले यांचे प्रवाह आहेत, त्याच्या शेजारी राहत आहेत, त्या नागरिकांनी आप आपल्या जीवाची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे डोंगर उतारावर राहणारे झोपडे झोपडपट्टी असेल किंवा घरं असतील या ठिकाणी जे लोक राहतात यांनी विशेष काळजी घ्यायची आहे, कारण दरड कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि नैसर्गिक आपत्ती ही कधीही सांगून येत नसते, त्यामुळे त्याची देखील त्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आरोग्यावर होणारा परिणाम जर आपण बघायला गेलो तर साधारणपणे कसं आहे की हा अवकाळी पाऊस आहे, हा पावसाळ्याचा हंगाम हा पूर्णपणे वेगळा आहे आणि हा आपला जो उन्हाळा जो ऋतू आहे त्या उन्हाळ्यातल्या मे महिन्याच्या मध्यापासून हा पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे हवामान हे अतिशय वेगळं आहे आणि त्याचा परिणाम हा आपल्या आरोग्यावर वेगवेगळ्या प्रकारे होत असतो. आता अचानक हा हे सुरू झाल्यामुळे अंगाला खाज येणं किंवा उष्मा वाढणं, बारीक पुरळ उठणं, असे त्वचारोग वेगवेगळे या कालावधीमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे सर्दी, ताप, खोकला यासारख्या तर व्याधी आहेतच आणि यामुळे नागरिकांनी त्यांची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. पिण्याचं पाणी, कारण अचानकपणे आलेल्या पावसामुळे आपल्याला जो पाणी पुरवलं जातं त्या स्रोत त्यामध्ये सुद्धा माती किंवा इतर कचरा वगैरे वाहून येत असतो. आपल्याला फिल्टर करूनच पाणी येतं तरीसुद्धा आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी आपल्या आरोग्याशी निगडीत सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी. तर पाणी आपण गाळून उकळून उकळून गाळून पिणं हे अतिशय आवश्यक आहे. आपल्या जीवाची काळजी आपण घेणं अत्यंत आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे आपला जो रेग्युलर पाऊस आहे, मान्सूनचा पाऊस, तर त्याच्यावर सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. कारण अवकाळी पाऊस आता मे महिन्याच्या मध्यावरच सुरू झालेला अखेरच्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या, आणि त्यामुळे याच्यामुळे मान्सूनसाठी जी पोषक असणारी जी स्थिती आहे वातावरणामधली ती पोषक असूही शकते किंवा ती त्याला विरोध करणारीही असू शकते. त्यामुळे मान्सूनच्या पावसावर याचा निश्चितच परिणाम होईल. परंतु आपण अशी आशा व्यक्त करूया की या अवकाळी पावसामुळे पोषक असं वातावरण मान्सूनच्या ढगांसाठी पोषक असं वातावरण तयार होऊ द्या, म्हणजे हा पाऊस वेळेवर आपल्या जून महिन्यामध्ये सुरू होईल आणि यामुळे आपल्याला एक वातावरणातला जो थंडावा किंवा गारवा म्हणतो तो आपल्याला अनुभवायला मिळेल. कारण तसं बघितलं तर हा उन्हाळ्याचा गरमीचा मोसम आहे आणि या कालावधीमध्ये पाऊस हा अत्यंत त्रासदायकच आहे, कारण बरीचशी कामं अपूर्ण राहिलेली आहेत. पावसाळ्यापूर्वी जी बेगमीची कामं असतात ती आपली संपूर्णपणे अपूर्ण राहिलेली आहेत आणि ती तरी की उरलेले उरलेले जे काही या मे महिन्याचे काही सहा सात दिवस आपल्याला मिळतात किंवा पाच सहा दिवस मिळतात, त्याच्यामध्ये मान्सूनच्या आधीची जी काही तयारी असते ती आपल्याला करण्यासाठी वेळ मिळावा, असे म असे प्रत्येकाने प्रत्येकाला हा वेळ मिळावा हे अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी हा अवकाळी पाऊस हा कुठेतरी आता थांबावा की जेणेकरून येणारा मागून येणारा जो मान्सूनचा हंगाम आहे हा व्यवस्थित आपल्याला मिळेल. कारण ह्या अवकाळी पावसामुळे फायद्याऐवजी नुकसानच मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि होत आहे. त्यामुळे हा जो अवकाळी पाऊस मध्ये सुरू झालेला आहे हा आता थांबावा, कारण याशिवाय आपली जी काही कामं राहिलेली आहेत मान्सूनच्या आधीची, नालेसफाई असेल की शेतांचं व्यवस्थापन असेल की आपल्या सामान्य नागरिकांच्या घरामधील सामान्य नागरिकांच्या घरामधील जी काही व्यवस्था आहे मान्सूनपूर्वची मान्सूनसाठीची, ती कुठेतरी व्यवस्थित त्याचं नियोजन व्हावं यासाठी हा पाऊस थांबावा असं मला आता वाटतंय. आणि हा जो काही अवकाळी पाऊस आहे हा आपल्या काही सामान्य नागरिकांना तसा त्रासदायक आहे, हा शेतीला किंवा याला कुठेही फायदेशीर नाही आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर आपलं आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि होत आहे. मला आज या ठिकाणी न्यूज एम टी आर.